मित्रांनो, मजेत ना मजेत स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जातोय दसरा आहे, तर हॅपी दसरा तुम्हाला पण. तर जातोय आता, मीटिंग आहे वाडीची, तर जाऊया बघूया काय होतं ते, तर दाखवतो तुम्हाला पण. चला, तिकीट काढले दादर करी रोडला जायचं आपल्याला, बघूया डोंगरी जाऊया बघूया कुठे.
उभं कर
चला दसरा साजरा करूया.
गंध आहे, रांगोळी दे, रांगोळी जरा, रांगोळी दे जरा.
तू काय करतोय का? घे घे.
हे घे.
ते काय करतोय तू? काय करतोय?
थोडीशी
दिवाबत्ती लावून घ्या.
फक्त कर.
पाणी उघडा वयांचा.
जरा जरा गोल गोल कर. हा बस.
हा झालं.
नाही यांना
अरे हे लग्न झाल्यावर सर्व शिकता येते.
नाही, काढला.
चला.
हे दे.
अजून टाइम आहे, नंतर करा.
ठीक आहे, रांगोळी झाला काम.
अगरबत्ती पेटवा.
वर घेतो तो वात वरती कर ना जरा मोठी.
फुलं आणले रे, फुलं आहेत का तेवढं?
अरे नारळ भिजवा तो.
नारळ भिजवून गेले.
फुल नाही फुल. हे अजित, फुलं नाहीत काय?
ए अजित, नारळ भिजवतो.
फुलं नाही,
काय
अरे
फुलं
नारळ भिजवून.
नारळ भिजव.
आहेत काय?
आहे ना, पाणी मारा ना.
फुलं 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 आहेत.
फुलं ही काय
अरे का पाणी नाही की काय तू चमचा
आला.
पूर्ण धुवून आणू.
हा मग तू फुटेल पटकन.
हे दे
अरे नारळ धुवून आण.
नारळ दे.
चारी बाजून फुलं लाव माया.
चांगल्या
म्हणूनच तू बोंबलतोय.
नाही पाच बांधून
हे गंध लाव पहिला, नंतर फुलं घाल.
त्याला गंध लावून देतो.
अरे आलात किती वाजता तुम्ही, याचा विचार केला तुम्ही?
अंकुश पूजा करून घे.
मी सांगितलं होतं सुरुवात करा म्हणून 4 वाजता.
अगोदर गंध लाव, हळदी कुंकू लाव.
सोन्याला पण पूजा करून घे बरोबर. वही सर्व वयांना हे कर, अंत गंध लाव.
हे घे, हे ठेव आता.
हळदी कुंकू लाव त्याला.
होते होते पूजा. चालेल.
नंतर मग ते कर, फुलं घाल सगळ्या याच्यावरती पण हे घाल, हे बघ. वया वगैरे.
इकडे पण, इकडे पण.
मग बोल.
मग
नंतर फुलं वगैरे घाल. आता फुलं घाल.
आता फुलं, सोन्याची पण पूजा करून घे.
सोने गावाला आहे.
<laughs>
मंत्र बोल काय तुम्ही?
गणेश सरस्वती केशवाय माधवा बोला.
केशव नाही आता निलू मामा. बोल ना, दरवर्षी मी पूजा करतो, लवकरात लवकर होऊन दे सांग.
अगरबत्ती पेटून हे कर.
हे मागच्या बाटली बाटली गेला आता हवी.
टाकू ना.
भेट भेट ते जाऊ दे आपलं, चल.
नको.
लावू दे ते, लावू दे.
जागा तिथे हळद सुंदर टाक, चालू.
अलग तिने लावली.
कुठे आहे गोल प्रसाद?
अरे मला कामात भेटला होता.
घंटी चांगली वाजवतो रे, थांबत नाही मध्ये.
हम्म.
घरी पूजा करायला कोण यायचा?
तुला येतो.
सवय झाली त्याला.
नैवेद्य दाखवून घे.
विरार फास्ट आहे.
इकडे घे, पुढे ठेव. ती अगरबत्ती लागली ना बरोबर.
लागलेले आहे. बावर तो.
आता नैवेद्य दाखवून घे. सावकाश.
अरे कुठे?
सावकाश राहू दे, राहू दे, तो लावेल.
होतोय ना? होतोय.
येतो हा, पण गेल्या टायमाला पण आला.
ते नैवेद्य आहे, हे दाखव. नंतर. नाही, पाया पाया पडून घे, नंतर मग पाहिजे नाही हे नारळ. नारळ पण पाया पडायचे ना, पाया पडत पडत ना.
नारळ फोडू दे ना.
नंतर फोडा, पाया पाला पण.
पाया पडत सगळे.
सर्व पाया पडा मग.
हा, सगळ्यांनी.
तांदूळ घ्या ना इथं.
सर्वांना तांदूळ दे थोडं थोडं.
गाण्यानेच बोला डायरेक्ट.
मग गाराणीच बोला. या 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 बाबा या. फिरत आला. शाबास शाबास. हा हा. काहीतरी लागतच ना रे. दसरा आहे तो.
हे तांदूळ घ्या.
होय अजित, चला या बाहेर. आलो काय ना?
तू नाही बघितलं.
कोणाला घंटी आवाज नाही आला?
अरे ठीक आहे बाबा, हे
हरी नाही आला ना.
हे घे.
हरी भात कापतोय.
हे घे, बोल बोल.
हा.
एक कोयता घे.
साक्षी.
कोयती दे, कोयती.
काय नाही वाटी पाण्याची दिली तुझी.
त्याच्यात जाईल ते पाणी.
त्याच्यात पाणी टाक.
ठीक आहे, येतोय.
काय वाटी?
आहे ना.
हे घे रे, हे
काय नाही. पाणी काढून दे.
बस, सावकाश.
फिरव असा गोल.
फिरवला. ते नाही आलं काय?
आणि आलं की नाही?
काठी.
काठी नाही आणली. काठी आहे.
दिसतो दिसतो.
ते ते दुसऱ्या
तिकड जा.
तू पण दिसायला पाहिजे. हा, दिसला दिसला.
गेलं.
पावसाचा तो नाही.
बारक्याला देच पाणी.
हॅलो, हा तू आहेस कुठे? आम्ही लोअर परेल आहे. तू नाही आलास?
नाही आलो बापू.
येतोयस तू चालत?
फास्ट होती.
येतोयस ना?
मला
अजून आरोग्य पडलेला नाही, येणार नाही हा.
प्रसादी कर, प्रसादी कर.
तिकडे दे का आतमध्ये देतो काढायला.
होता तुला.
आता डोंबिवली ना.
पण देऊ काय?
हे मी तू हे काढ.
हा, ते पण दे.
त्याला मी कधी बोललो? मी आता निघालो.
प्रसाद आहे. प्रसाद आहे. एकत्र कर.
हे पण हे कोणाच्या पुढे आणि ते
तू ओवाळायचं आहे ना तुझं पण.
वायफाय आहे काय?
झालं तिचं आता.
पासवर्ड काय? वायफायचा पासवर्ड काय?
XYZ.
Photo मध्ये आवाज
Happy birthday to you. Happy birthday dear uncle.
सोनं लुटताय. ए भेटलं तर खालच्या देवळात जावा.
चला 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 चला. वाडीत जायचं.
लाईनीमध्ये नाही.
चालू झालं. अरे थांब.
हो छान छान.
तिथे थांबा. आता शूटिंग कर.
थांबा जरा, इथं थांबा, लाईन तोडू नका. अरे लाईन तोडायचं नाही आता. थांब, इथं थांब. येतो आम्ही तिकडे. तुला ओळखत नाहीत काय माणसं. त्यांना म्हणलं, अक्षय भाऊ कुठे जास्त दिसत नाही. त्याला बोलतो ओळख. इथं थांबतो.
अरे तू झाला झाला. आता उलटा फिरा. झाले झाले इथपर्यंत झाले.
तांबा
आहे आहे
उभा राहायचं.
मान्याला बसला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की
दादा अरे स्टँड लावला डॅडी.
चालेल.
आले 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 गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
देवांचा तू देव मोरया, आलस तू विघ्नहराया. देवांचा तू देव मोरया, आलस तू विघ्नहराया. स्वागताला कोकण हे सजले तुझ्या रे, स्वागताला कोकण हे सजले. घराले लाडके बाप्पा घराले, घराले लाडके बाप्पा घराले,
घराले लाडके बाप्पा घराले, घराले लाडके बाप्पा घराले.
देवांचा तू देव मोरया, आलस तू विघ्नहराया. देवांचा तू देव मोरया, आलास तू विघ्नहराया, स्वागताला कोकण हे सजले तुझ्या रे, स्वागताला कोकण हे सजले. बाप्पा सरताई श्रावण सरी आगमनाची चाहूल झाली, मुष्कावरती स्वार होऊन गणरायाची स्वारी आली. आयुष्य हे माझे गणेशा तुझ्या चरणाशी वसे, आयुष्य हे माझे गणेशा तुझ्या चरणाशी वसे.
आयुष्य हे माझे गणेशा चरणाशी तुझ्या वसे, आयुष्य हे माझे गणेशा तुझ्या चरणाशी वसे.
फुल जरी असलं तरी मी फुलाचा सुगंध तू गणा, स्वर जरी असलं तरी मी संगीताचे सूर तू गणा. फुलांनी मखर आज सजले गणाचे, फुलांनी मखर आज सजले. देवांचा तू देव मोरया, आलास तू विघ्नहराया. देवांचा तू देव मोरया, आलास तू विघ्नहराया. स्वागताला कोकण सजले तुझ्या रे, स्वागताला कोकण सजले.
जा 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 लूट जा. तू बघतो काय तिकडे जा.
2 वाजता आलेला माणूस.
हा हा दिसत.
मी पायी दुःख हेच वाटते मनाला, तू ग मला ओळखत नाही. हो हो तुझ्यामुळं करमत
नाही. या धरणीवर राधिके आलो तुझ्या पायी. या धरणीवर राधिके सांग राधे येतो का तुला माझा राग, सांग राधे येतो का तुला माझा राग. तुझ्यासाठी जन्मलो मी मिटविण्या डाग, आता तरी राधे तू शाण्यासारखी वाग. आता तरी राधे तू शाण्यासारखी वाग, आता तरी राधे तू शाण्यासारखी वाग. आत्मज्ञान हे जागवून घे, आत्मज्ञान हे जागवून घे, खोल विचारात जाऊन पाये. तुझ्या मला ओळखत नाही, तुझ्या मला करमत नाही. माझ्या कोकणच्या कोणा सांगू किती, आमची माती साधी भोळी, साधा समिंदराची सह्याद्रीची, जणू हिरवी चारोळी, थाटामाटात बसले तोऱ्यात हे गावकर. गाव सुंदर माझ रावारी, लांजाची शान हायर. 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 गाव सुंदर माझ रावारी, लांजाची शान हायर.